नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र रफ्तार न्यूज. महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. बातमी आहे अकोला जिल्ह्यातील. अकोला जिल्ह्यातील वडगांव येथे प्राध्यापक अमोल गोंडचवर सर यांचा इचूकाटा हास्य विनोदी आणि स्वच्छता प्रबोधन कार्यक्रम संपन्न. मौजे वडगाव तालुका बार्शीटाकळी येथे विख्यात कवी आणि हास्य कलावंत प्राध्यापक अमोल गोंडचवर आणि त्यांची टीम यांचा प्रसिद्ध कार्यक्रम इचूकाटा काल संपन्न झाला. या कार्यक्रमात कवी श्री प्रमोद सरदार सर, कवी श्री धीरज चावरे सर, कवी श्री गजानन शिले सर, कवी श्री रमेश थोरात सर आदी कवींनी आपल्या बहारदार शैलीत वऱ्हाडी हास्य कविता सादर केल्या आणि त्यामधून त्या माध्यमातून स्वच्छतेविषयी प्रबोधन केलं. या कार्यक्रमाचे आकर्षण सूत्रसंचालक कवी श्री गोपालभाऊ खाडे ठरले. त्यांनी लहान मुलांच्या मनाचा पुरता वेध घेतला आणि पोट दुखेपर्यंत मुलांनी हसून कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत सरपंच श्री शाहीनाथ बाबर आणि ग्रामपंचायत अधिकारी श्री प्रशांत रूपनारायण सर यांनी प्रयत्न केले. तसेच ग्रामपंचायत सदस्य सुधाकर नीलखंड, अनिकेत नीलखंड, सूरज नीलखंड, राजेश भवाने, पोलीस पाटील संजय नीलखंड, भिवनाथ शिंदे, गोविंद चव्हाण, दयाराम पवार, कारभारी कैलास राठोड, अतुल पवार, पत्रकार सुनील पवार, वसंता जाधव, सुनील राठोड, सचिन पवार, अंकुश राठोड, धरम राठोड, विलास नीलखंड, राजेश बंड, भागवत कोरडे, आकाश कोरडे, बाळू मानकर, उल्हास राठोड, श्रावण राठोड, रामेश्वर राठोड, भीमराव राठोड आदी मोठ्या संख्येनं गावातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील पवार, अकोला ब्युरो चीफ.
आकाश पाळणा फिरला फिरला फिरला, वर जाऊन बंद पडला. मी लटकलो होतो ती. तो आकाश पाळण्यावाला म्हणे, दादा याचं फुटकं नशीब आहे, हा आकाश पाळणा रातभर चालू होत नाही. मग माझ्या बुडा आला, बाबू म्हणे आता रातभर ततीस राय म्हणे, तुला रातभर ततीस राय नाही, तुझ्या फुटकं नशीब आहे. म्या म्हटलं बाबा मला फक्त भूक लागली. मग बुडा घरात गेला, त्यानं पोळी आणली, पोळीचे कुटके केले, बुडा पोळीचे कुटके वर फेकत जाईन, मी कावळ्यासारखा झेलत जा. म्या म्हटलं एवढं फुटकं नशीब कोणाचंच नाही. लोक मला चिडवत दुसऱ्या दिवशी, अरे रे रातभर अकळला, अरे रे रातभर अकळला. पण म्या पॉझिटिव्ह विचार केला. म्या म्हटलं लोक दहा
आपल्या गावात एक म्हण आहे ना, आडवं गात ना उभं गात, आडवं गात ना उभं गात, रस्त्याला चाललं गाणं गात. आता मी म्हणजे काही इथून फार दूरचा नाही, बोरगाव खुर्द हे माझं गाव आहे. त्याच्यामुळे माझी भाषा गप्पा गोष्टी गोष्टी करत, आता गोष्टी करता करता यायचं दोघांचं तोंड पडलं कडू. मग ते घरात गेले चहा प्यायले, बिड्या वळणं सुरूच होत्या त्याच्या. त्यानं काय केलं, ते बिडीचं बिंडल तिथंच ठेवलं आणि ते घरात गेले. आम्ही काय केलं, त्या बिंडलातल्या बिड्या काढल्या, त्याच्यातला तंबाखू काढला बाहेर आणि त्याच्यात एक एक लवंगी फटाका भरून दिला. ते मस्त चहा पेले, चहा पिऊन बाहेर मस्त खुर्चीवर येऊन बसले. दोघांनी पेटवल्या बिड्या. आता बिड्या पेटवल्यावर काय झालं असेल हे तुम्हालाच माहित आहे. दोघांच्या तोंडात फट फट फटाके फुटले. आता तो शेजारचा माणूस काय म्हणते, पहा म्हणते कंपनी काय रे, या कंपन्या निघाल्या म्हणते, बिडीत फटाका भरला. आता आमच्या वडिलांना माहित हे करामत कोणाची असन म्हणून. ते म्हणे कंपनीचा काहीच गुन्हा नाही म्हणे, हे आमचे चिरंजीव आहेत ना, यायची करामत आहे म्हणे. तर अशी गोष्ट आहे गड्या. तुम्ही असं काही करसाल का? फटाके गिटाके काही असं?
काय म्हणसान काही सांगता येत नाही. मग म्हणे नाही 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 तुम्ही टेन्शन नका घेऊ म्हणे, आम्ही तयारच आहो म्हणे बिलकुल. म्हटलं सांग ना बा कोणते दोन फायदे पाठ केले तर. असं राहिलं पोरगं उभं. म्हणे सर पहिला फायदा म्हणजे शौचालयाला बाहेर कुठंतरी बसल्यापेक्षा संडासमध्ये बसण्याचा फायदा हा आहे की आपल्याला जनावराचं भेव लागत नाही म्हणे. म्हणजे एखादं बुवा जनावर येईन आणि आपल्याला टुंगलून देईन. म्हटलं का खतरनाक काढ लागला फायदा तो आता. असा फायदा तर कुठे डुक्कर फुक्कर आला तर म्हणजे भ्याचं कामच नाही म्हटलं. हा म्हणे सर हा पहिला फायदा. पण दुसरा फायदा दुसरा फायदा असा आहे म्हणे सर, संडासात जर आपण शौचालयाला बसलो का नाही म्हणे असं तर म्हणे पुढे पुढे नाही सरका लागत म्हणे. असे डेंजर लेकर आहे, म्हणजे काही इलाजच नाही त्याच्या पुढे.
अधिक वेळ न घेता मी कवितेकडे वळतो की जी कविता मी तिथंच स्वच्छता गीत म्हणून सादर केली होती. ते आले घरून सांगितलं कार्यक्रम झाल्याशिवाय घरी यायचं नाही. आता कोणता कार्यक्रम? कार्यक्रम झाल्याशिवाय घरी यायचं नाही असं पोट्ट्याला कडक सांगायला. पोट्टे बसेल बिचारे, कोणी उठून नाही राहिलं, काही नाही, काहीच नाही. मी एका गावात कार्यक्रम करायला गेलो, असा आमचा इचुकाचा होता, पा ते आता हसू राहिले. ते कसं कधी कधी मागं पुढे होतं ना, चॅनल लागत ते भस्कन एकदम दुसरं चॅनल लागते. ते हे कसं आहे आता हा आपल्या ऐकण्याचा भाग.